तव्यावर मिरच्या भाजून जिभेची चव वाढवणारा ठेचा आपण नेहमीच घरी बनवत असतो, पण आज मी ठेच्याची अशी एक वेगळी पद्धत घेऊन आलेली आहे की जो चवीला खूप असा वेगळा बनतो आणि जर तुम्ही एकदा बनवला तर तर वारंवार अशाच पद्धतीचा ठेचा तुम्ही तुमच्याकडे नक्कीच बनवाल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि त्याचे जे देठ आहे ते सर्वात आधी काढून घ्यायचे आहे. देठं काढल्यानंतर आता आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहे त्या स्वच्छ अशा पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता मी ह्या ज्या मिरच्या आहे त्या स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला इथे एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या याच्यावर घातल्यानंतर दोन ते चार लसणाच्या पाकळ्या आपल्याला मिरच्यामध्ये घालायच्या आहे आणि मिक्सरला मिरच्या बारीक अशा वाटून घ्यायच्या आहे. तर इथे मी मिरच्या बारीक अशा वाटून घेतलेल्या आहे. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा कळकळीत गरम झाला की त्याच्यावर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये थोडं जिरंसुद्धा आपल्याला घालायचं आहे. मोहरी व जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याचे पानेसुद्धा आपल्याला बारीक चिरून इथे घालायचे आहे. आता मी कढीपत्त्याचे पानेसुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता याला परतवून घ्यायचा आहे आणि जो आपला हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो आपल्याला या फोडणीवर घालून घ्यायचा आहे. थोडं मीठ घालायचं आहे आणि एक सराटा घेऊन सराट्याने याला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. सराट्याने हा ठेचा छान असा परतवला की आपल्याला हा ठेचा छान असा शिजू द्यायचा आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याप्रमाणेच आपल्याला हा ठेचा शिजू द्यायचा आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तरी जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचा ठेचा बनवला का मला कमेंट करून कळवायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता मी अशा प्रकारे जो ठेचा आहे तो छान असा परतवून घेतलेला आहे, म्हणजे अर्धवट शे ठेचा इथे छान असा शिजलेला आहे. आता शेंगदाण्याचा असा बारीक कूट करायचा आहे आणि तो शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपल्याला या ठेच्यावर घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातल्यानंतर एक वेळ आपल्याला ठेचा छान असा परतवायचा आहे. एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर ठेचा छान असा शिजू द्यायचा आहे आणि इथे मस्त आपला ठेचा शिजून तयार आहे. हा जो ठेचा आहे तो खूपच चवीला चविष्ट बनतो. तुम्ही अशा प्रकारचा सुद्धा एकदा ठेचा नक्की बनवा. आता हा जो ठेचा आहे तो एका प्लेटमध्ये आपल्याला किंवा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही हा ठेचा भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा आपण हा ठेचा खाऊ शकतो आणि आपल्या जेवणाची चव जी आहे ती नक्कीच वाढवू शकतो. ठेचा वाटीमध्ये काढल्यानंतर जर तुम्हाला लिंबू ठेच्यामध्ये आवडत असेल तर आपण याच्यावर लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकतो. मी आजच्या ठेच्यामध्ये लिंबू टाकणार नाही आहे म्हणून मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच लिंबू याच्यामध्ये पिळू शकता. आता इथे छान आपला ठेचा बनून तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.